बाई आणि बंड्या जोक्स विनोद नक्की पहा. शाळेत वर्गामध्ये बंड्या बाईंना विचारतो, मी कसा आहे? बाई, तू खूप छान आहेस रे. मुलगा, मग बाई तुमच्याकडे बोलणी करायला मी आई बाबांना कधी पाठवू? आई, वेडा आहेस का तू? काय बोलतोयस? मुलगा, अहो बाई ट्युशनसाठी. बाई बंड्यास, असा कोणता प्राणी आहे जो सर्वाधिक अंडी देतो? बंड्या, बाई आमचे गणिताचे सर, कारण मला गणिताच्या पेपरात त्यांनी सर्वच पानावर अंडी दिली. बंड्याचे आजोबा त्याच्या शाळेत बंड्याला भेटायला जातात. आजोबा बाईंना, जरा बंड्याला बोलवता का? बाई, आहो तो तर आज तुमच्या दहाव्याला गेला आहे. बाई, बंड्या आज शाळेत यायला एवढा उशीर का? बंड्या, गाईला बैलाकडे घेऊन गेलो होतो. बाई, हे काम तुझे बाबा नाही करू शकत का? बंड्या, करू शकतात, पण बैल चांगला करतो. बाईंना चक्कर आली. बाई, काय रे एकटाच हसतोयस? सगळ्या वर्गाला सांग की काय विनोद झाला तो, म्हणजे आम्ही देखील त्याचा आस्वाद घेऊ. बंड्या, बाई हा तुम्ही आल्यावर माझी आर्ची आली आली असा म्हटला. शाळेत मराठीचा क्लास चालू होता. बाई, हे बघा मुलांनो, मराठीमध्ये प्रत्येक वाक्याचे दोन अर्थ काढता येतात. बंड्या, बाई काढून दाखवा ना. बाई लाजून, खाली बस बंड्या येड्या, तुझ्या या वाक्याचे देखील दोन अर्थ निघतात. बाई, सांगा बरं, भारतात इलेक्ट्रिक वायर एवढ्या उंचीवर का असतात? बंड्या, कारण भारतातील बायका त्यावर पण कपडे वाळत घालायला कमी करणार नाहीत. विज्ञानाचा तास सुरू असतो. बाई, सांग बरं बंड्या, साखर आपली सगळ्यात मोठी शत्रू का असते? बंड्या, कारण हिंदीत तिला चिनी म्हणतात आणि विरघळली की तिचा पाक होतो. बाई शाळा सोडून अफगाणिस्तानला गेल्या. बाई, काळ किती प्रकारचे असतात? बंड्या, तीन प्रकारचे, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ. बाई, अरे वा, एक उदाहरण दे पाहू. बंड्या, काल तुमचा मुलीला पाहिलं, आज प्रेम झालं, उद्या पळवून नेईन. काय फरक आहे? बंड्याने हात वर केला. बाई, शब्बास बेटा, सांग बरं काय फरक आहे? बाई, जो समुद्राजवळ राहतो तो सिनियर आणि जो प्राणी संग्रहालयाच्या जवळ राहतो तो ज्युनियर ज्युनियर असतो. बाई, सांगा खालील कडव्याचा अर्थ काय आहे? हवा की लहर बनकर तू मेरी खिडकी न खटखटा, मैं बंद कमरे में तूफान समेटे बैठा हूँ. बंड्या, भावार्थ, ते कवी मैत्रिणीला सांगतोय, तू मिस कॉल करू नकोस, बाजूला बायको बसली आहे.
बाईंनी बंड्याला धावत्या आघाडीचे चित्र काढायला सांगितले. बंड्याने कागदावर एक डोंगर, अस्ताला जाणारा सूर्य, उडणारे पक्षी, रेल्वे रूळ आणि डोंगरात एक बोगदा असे चित्र काढले आणि खाली लिहिले, गाडी बोगद्यात गेली आहे. बाईंनी पेपर तपासताना बघितले आणि हसून चित्राखाली लिहिले, मार्क गाडी बाहेर आल्यावरच मिळतील. बाई, बंड्या तू जगाचा नकाशा नाही घेतलास? बंड्या, बाई माझे पप्पा सांगतात की जग झपाट्याने बदलतंय. मी म्हटले जग स्थिर झाल्यावर घ्यायला काय हरकत आहे. तू काल शिकवणीला का आला नाहीस? विद्यार्थी, त्याचे काय झाले गुरुजी, माझ्याकडे एक कुर्ता पायजमा आहे, परवा तो धुयाला टाकला होता म्हणून आलो नाही. गुरुजी, मग काल का नाही आलास? विद्यार्थी, आलो होतो गुरुजी, पण अंगणात तुमचा कुर्ता पायजमा वाळताना दिसला म्हणून परत गेलो. बाईंनी प्रथम स्वातंत्र्य संग्राम शिकवताना मुलांना एक प्रश्न विचारला, सांगा मंगल पांडे कोण होता? पूर्ण वर्गाने एका स्वरात उत्तर दिले, आमिर खान. बंडू, बाई आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार. बाई, बर बाळा विचार. बंडू, मला सांगा आपल्या गावात पहिली तंदुरी भट्टी कोणत्या धाब्यावर लावली? बाई, अरे मला कसं माहीत, हा काय प्रश्न आहे का? बंडू, जर तुम्हाला आपल्या गावातील पहिली तंदुरी भट्टी माहीत नाही तर आम्हाला देशातील पहिली अणुभट्टी कुठे हे का विचारता? बाई, अरे गाढवा, मी काय दररोज धाब्यावर जाते का? नाही, मला कसं माहीत. बंडू, मग आम्ही काय दररोज अणुभट्टीवर जातो का शेकोटी शेकोटी खेळायला? एकदा शाळेत बाई नवीन आलेली असते, ती मुलांना विचारते की तुमचं नाव आणि छंद सांगा. एक मुलगा, माझं नाव बंड्या, मला चंद्राला पाहायला आवडते. दोन मुलगा, माझं नाव राजू, मला चंद्राला पाहायला आवडते. तीन मुलगा, बाई नाव माझं किरण, मला चंद्राला पाहायला आवडतं. सगळ्यांची नावे वेगळी पण छंद एक. बाई आश्चर्यचकित होते आणि मुलींना नावं सांगा. एक मुलगी, माझं नाव चंद्रा. मुलांनी आपापसात का भांडू नये ते नंतर मुलांनी ते प्रतिप्रश्न करतात. मुलांना तुम्हाला कळलं का मी काय सांगते ते? बंडू, सांग पाहू तुला काय कळलं ते. बंडू, आम्ही एकमेकांशी भांडायला नको. बाई, अगदी बरोबर, पण का भांडायला नको? बंडू, कारण परीक्षेला कुणाच्या मागं नंबर येईल सांगता येत नाही. वर्तमानपत्र, रेडिओ आणि वर्तमानपत्र यात काय फरक आहे? बंडू खूप विचार केल्यानंतर, बघा बाई, आपण पेपरमध्ये म्हणजे वर्तमानपत्रात चपात्या गुंडाळून घेऊन जाऊ शकतो आणि रेडिओमध्ये तसं काहीही करू शकत नाही. ऐकून मास्तर डायरेक्ट स्वर्गातच रेडिओ घेऊन.
एकदा वेळी एका विद्यार्थ्याने आपल्या पुढे बसलेल्या विद्यार्थ्याला 100 रुपये दिले आणि त्याचा पेपर लिहून पाहून तो आपला पेपर लिहू लागला. शिक्षकांनी त्याला पकडले व रागाने ते म्हणाले, अशी लाचलुचपत आणि लांडीलबाडी करणाऱ्या मुलांचे पुढे काय होते माहीत आहे ना? विद्यार्थी म्हणाला, होय सर, पुढे ते पुढारी होतात आणि जनतेला प्रामाणिक राहा असा उपदेश करतात. विद्यार्थी आणि डॉक्टर यांच्यामध्ये काय साम्य आहे? हात वर करून बंड्या सांगतो, बाई, ऑपरेशन झाल्यावर डॉक्टर आणि पेपर झाल्यावर विद्यार्थी एकच सांगतात. बाई, काय ते? बंड्या, आम्ही आमच्या परीने चांगले प्रयत्न केलेत, पण आत्ताच काही सांगू शकत नाही. बाई बंडूला, तुमच्या घरात सगळ्यात लहान कोण आहे? बंडू, माझे बाबा. गुरुजी. बाई, का? बंडू, कारण ते अजूनही आईजवळ झोपतात. बाई, एक दिवस असा येईल, पृथ्वीवर पाणी नसेल, सगळे जीव जंतू नष्ट होऊन जातील. बंड्या, मग बाई त्या दिवशी शाळेत येऊ का नको मी? तेवढे सांगा फक्त. बाई, 1000 किलो म्हणजे 1 टन. तर सांगा पाहू बंटी, 3000 किलो म्हणजे किती टन? बंटी, सोपा आहे, टन टन टन. मॉडर्न धमकी. बाई, बंड्या, उद्या तुझ्या आई-बाबांना शाळेत घेऊन ये, नाही तर तुझा रिझल्ट फेसबुक शेअर करून तुला आणि तुझ्या आई-बाबांना पण टॅग करेल. बंडू नापास होतो म्हणून बाई त्यांच्या पालकांना बोलवतात. बाई, मी बंडूला विचारले की जर माझ्याजवळ 5 केळी आहेत आणि त्यातील मी 3 केळी खाल्ली तर खाली काय राहील? बंडू, 2 केळी राहिली. हे साधे त्याला सांगता आले नाही. बंडूची आई, काय मास्तर, 2 केळ्यांसाठी पोराला नापास केलं होय? उद्या 2 डझन केळी पाठवून देते, करून टाका पोराला पास. बाई, आत्ताच तुम्हाला मी वनचर, भूचर, जलचर आणि निशाचर हा धडा शिकवलाय, कळलं का सगळ्यांना? बंडू, हो गुरुजी. बाई, अरे वा बंड्या, बरं पाण्यातील राहू शकतो, जमिनीही राहू शकतो, अशा एखाद्या प्राण्याचं नाव तूच सांग पाहू. बंडू, बेडूक. बाई, शब्बास, आता अजून अशा 4 प्राण्यांची उदाहरणं दे पाहू. बंडू, सोप्पा आहे, बेडकाची आई, बेडकाचं बाबा आणि बेडकाचा भाऊ आणि बेडकाची आजी.
गण्याच्या वर्गात एकदा शाळा तपासणारे इन्स्पेक्टर येतात. सामान्य विज्ञानाच्या पुस्तकातला एका प्राण्याचे नुसतेच पाय दाखवून गण्याला प्राणी ओळखायला सांगतात. गण्या, काय ओळखू येतंय ना? इन्स्पेक्टर, मूर्खा, एवढं सोपं असूनही ओळखता येत नाही. नाव काय तुझं? गण्या, माझे पाय बघा आणि तुम्हीच सांगा. बाई, काय रे एकटाच का हसतोयस? सगळ्या वर्गाला सांग की विनोद झाला तो, म्हणजे आम्ही देखील त्याचा आस्वाद घेऊ. चंप्या, बाई हा तुम्हाला शांताबाई म्हणाला. बाई, 10 आंब्यांपैकी 7 आंबे नासले तर किती आंबे शिल्लक राहतील? बंड्या, 10. बाई, ते कसे? बंड्या, नासलेला आंबासुद्धा आंबेच राहतील, त्याचं काय फणस होणार आहे का बाई? कुणाकुणाला स्वर्गात जायचं आहे? काही विद्यार्थी हात वर करतात. सर, आता सांगा बरं, कुणाकुणाला नरकात जायचं आहे? मग बाकीचे काही जण हात वर करतात, पण आपला गण्या हात वर करतच नाही. सर त्याला विचारतात, तू दोन्ही वेळी एकदाही का हात वर नाही केलास? सर, मला स्वर्गात नाही जायचं. ज्यांना स्वर्गात जायचं आहे त्यांना, ज्यांना नरकात जायचं आहे त्यांना जाऊ द्या, कारण माझ्या आईनं सांगितलंय शाळा सुटली की सरळ घरी ये, नाही तर तंगडं तोडीन. पप्पू पेपर देऊन घरी जाऊ लागतो. शिक्षक, का रे पप्पू, पेपरमधलं काही येत नाही का? पप्पू, तसं नाही सर, मला उद्याच्या पेपरचा अभ्यास करायचा आहे म्हणून लवकर चाललोय. बाई वर्गात सांगतात, उद्या सर्वांनी 30पर्यंत पाढे पाठ करून यायचं. पुढच्या दिवशी बाई, उठ मक्या, सांग 27 नव्वे किती? मक्या जरा वेळ विचार करतो. मक्या, लय सोपं आहे, 270 वजा 27. बाई शॉक्स, मक्या रॉक्स. शिक्षक, बंड्या तू सांग, मी तुला 10 गोळ्या दिल्या, त्यातल्या तू 3 रोहिणीला दिल्यास, 3 विजयाला दिल्यास आणि 4 स्मिताला दिल्यास, तर तुला काय मिळेल? बंड्या, सर मला 3 मैत्रिणी मिळतील.
फिजिओलॉजीचा तास चालू होता. सरांनी उंदराच्या एक बाजूला केक आणि दुसऱ्या बाजूला उंदरीण ठेवली. उंदीर लगेच केककडे धावला. सरांनी केकच्या ऐवजी भाकरी ठेवली. पुन्हा तोच प्रकार. सरांनी बदलून पाहिलं. उंदीर प्रत्येक वेळी पदार्थाकडेच धावला. सर, यावरून सिद्ध होतं की जगात भुकेपेक्षा मोठं काही नाही. एवढ्यात पक्या ओरडला, सर, एवढे पदार्थ बदललेत, एक वेळ ती उंदरीण पण बदलून बघायची ना. शिक्षक, 64चे वर्गमूळ सांग बघू. हुशार मुलगी, मला नाही माहीत. शिक्षक, हे काय हुशार मुली, तुला एवढं साधं पण उत्तर येत नाही? हुशार मुलगी, गुरुजी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते आणि जर तुम्हाला उत्तर दिलं तर मी तुम्हाला 64चा वर्गमूळ सांगते. मुली, काय विचारायचे आहे? हुशार मुलगी, गुरुजी, हे कोलावारी कोलावारी डीचा अर्थ काय आहे? शिक्षक, बाळ तू खाली बस आणि हे बघ, 64चे वर्गमूळ 8 आहे. पुन्हा प्रश्न उत्तर नको. शिक्षक, झंप्या, तू नेहमी शाळेत टोपी घालून का येतोस? झंप्या, कारण कुणाला कळायला नको की मी माझ्या डोक्यात काय चालले आहे ते. गुरुजी, तुझी हजेरी कमी आहे, तू परीक्षेला काय नाही बसू शकत? गण्या, फिकीर नॉट गुरुजी, आपल्याला जरा बी घमंड नाही, आपण उभ्यानेच पेपर लिहू बघा. गुरुजींनी शाळा सोडली. अनिल सर बुडत होते. परशाने बघितले. त्याच्या अंगात वीज संचारली. अंगात जोश आला. रक्त नसानसात जोराने वाहू लागलं. त्याने आपलं दप्तर खाली टाकलं, अंगात शर्ट काढला आणि शर्ट हवेत फिरवत ओरडत पळत सुटला, उद्या सुट्टी आहे. आणि उत्तर लिहिणारा पोरगा. संस्कृतचे शिक्षक, तमसो मा ज्योतिर्गमया या ओळीचा अर्थ काय? बंड्या, तू झोपून जा आई, मी ज्योतीच्या घरी जात आहे. संस्कृतचे शिक्षक कोमात आणि बंड्या आपला जोमात. शाळा तपासणी अधिकारी, बाळ तुझं नाव काय? बाळ पांडू. शाळा तपासणी अधिकारी, बाळा पांडू नाही पांडुरंग बोलायचं. दुसऱ्या मुलाकडे बघून, हा बाळा तुझं नाव काय? बंडूरंग.